श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता मार्गशीर्ष गुरुवारी आपण अगदी उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी पण आपल्याला काही उपाय व काही सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता उद्या गुरुवार आहे. गुरुवारी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती वातावरणामध्ये देखील शांतता असते, त्यामुळे आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो त्या सेवेमध्ये आपले लक्ष लागत असते व त्या सेवेचे फळ देखील आपल्याला मिळत असते. आता गुरुवारच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. फक्त आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. मग अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जात असतो, पण आपल्याला या गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच गुरुवारच्या दिवशी आपण फरशी पुसायची नाही, तसेच केस धुवायची नाही. आता या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, पण या दिवशी विनायक चतुर्थी देखील आहे, त्यामुळे आपण गणपती बाप्पाची सेवा देखील करायची आहे. आता गणपती बाप्पाला अगोदर आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना शुद्ध जलाने अभिषेक करावा. त्यानंतर पंचामृताने आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता विशेषतः तुमच्या घरामध्ये लहान मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांना ही सेवा करायला सांगावी. त्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. तसेच अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील हे ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असतो. आपल्यावरती येणारी सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होत असतात. आता या दिवशी आपण जेव्हा गणपती अथर्वशीचं पठण करत असतो तेव्हा आपल्याला एका तांब्यामध्ये थोडंसं गंगाजल ठेवायचं आहे किंवा एखाद्या छोट्या ग्लासामध्ये गंगाजल ठेवलं तरी पण चालेल. पूजा सेवा करण्याच्या अगोदर दिवा प्रज्वलित करतो तेव्हाच आपण त्या तांब्यामध्ये एक आंब्याचं पान ठेवायचं आहे आणि दोन तुळशीची पानं आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
आता आपली पूजा सेवा करून झाल्यानंतर हे जे काही पाणी आहे ते पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. आता या दिवशी आपल्याला तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मात तुळशीचे रोप पूजनीय मानले जाते. शास्त्रानुसार भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत तुळशीमध्ये वास करतात, तर तुळशीच्या मुळामध्ये भगवान शालिग्राम वास करतात. यासाठी तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच घरात राहणाऱ्या सदस्यांची देखील प्रगती होत असते. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, शुभम करोती म्हणा, हे गीत आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहे. सायंकाळ झाली की देवापाशी आणि तुळशीपाशी दिवा लावणे हा आपल्यावर झालेला संस्कार आहे. दिव्याची ज्योत देवाजवळच नाही तर आपल्या मनातही प्रकाश पाडते. तिचे चैतन्य आपल्याला अनुभवता येते. समईच्या ठेवणाऱ्या संत ज्योतीकडे पाहत दोन क्षण उभे राहिले तरी मन शांत होते. वास्तुशास्त्रातही दिवा लावण्याचे अनेक फायदे सांगितले आहे. दिवा हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. त्यातून जिवंतपणा, कृतिशीलता, बुद्धिमत्ता, साहस या गोष्टी दिसतात. दिव्यामुळे अंधाराचे साम्राज्य नाहीसे होते. आजही संपूर्ण भारतात दिवाळीत घराघरात जास्तीत जास्त दिवे पाहायला आपल्याला मिळतात. लहानपणापासूनच दिवे लावा शंभर दारी, भाग्य येईल तुमच्या घरी असे आपण ऐकत आलो आहोत. तर आता आपल्याला या दिवशी तुळशीजवळ दिवा कसा लावायचा ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला तुळशीला अगोदर एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आपल्याकडं जर चांदीचं कोणतंही भांडं असेल, चांदीची वाटी असेल, चांदीचा ग्लास असेल तर तो घ्यायचा आहे. किंवा चांदीची वाटी ग्लास नसेल तर आपला साधा ग्लास घेतला तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. चिमूटभर हळद त्या दुधामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता हे कच्चं दूध आणि हळद आपल्याला माता लक्ष्मीला म्हणजे तुळशी मातेला आपण हे अर्पण करायचे आहे. आपण जर हे तुळशीला अर्पण केलं, अगदी प्रत्येक गुरुवारी जरी अर्पण केलं तर आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे, गरिबी चालू आहे, दारिद्र्य चालू आहे ते दूर होत असतं व आपली प्रगती व्हायला सुरुवात होत असते. घरामध्ये चहूबाजूने पैसा यायला सुरुवात होत असते. तर आता आपण कच्चं दूध आणि हळद तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. तुळशीजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्यासाठी अगोदर आपण तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपल्या तुळशीभोवती कोणताही केर कचरा राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण की तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आहे आणि जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू देखील वास करत असतात. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकावं आणि हळदीने आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहे.
आता आपण मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती किंवा कोणताही दिवा घेणार असाल तर तो दिवा कुठेही तुटलेला फुटलेला नसावा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा काळवंडलेला दिवा देखील आपल्याला घ्यायचा नाही. आपल्याला दिवा चांगलाच घ्यायचा आहे किंवा अगदी कणकेचा दिवा देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा जर तुळशी मातेसमोर लावला तर माता लक्ष्मी हे अत्यंत प्रसन्न होत असते. आपल्याला शुद्ध तुपाचा शक्य नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आता आपल्याला कवडी घ्यायची आहे. आता कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा त्यासोबत कवडी देखील माता लक्ष्मीसोबत आली होती. त्यामुळे कवडीला माता लक्ष्मी स्वरूप म्हटलं जातं. जिथे पण कवडी असते तिथे नकारात्मकता नसते, तसेच त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव वास करते अशी मान्यता आहे. आता अगदी आपल्या पूजेमध्ये देखील आपण कवड्या मांडत असतो, त्यातील एक कवडी तुम्ही घेऊ शकता किंवा जर नवीन कवडी खरेदी केली तरी पण चालेल. आपण सफेद कवडी घ्यायची आहे किंवा जर पिवळी कवडी जर मिळाली तर पिवळी कवडी आपण घ्यायची आहे. अगदी पाच सात रुपयाला आपल्याला ही कवडी मिळून जाईल. आता ही कवडी घ्यायची आहे. ही कवडी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. तर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपण अकरा वेळा करायचा आहे. तसेच आपण ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप अकरा वेळा करावा आणि आपण ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप देखील आपण अकरा वेळा करायचा आहे. आता हे तिन्ही मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला तुळशी मातेला सांगायची आहे. त्यानंतर ही कवडी आपण त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. त्या कवडीवरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता ही दिव्यामध्ये कवडी आपण तशीच राहून द्यायची आहे. अगदी दिवसभर तुम्ही तशीच राहून द्यायची आहे. संध्याकाळी देखील ती कवडी आपण तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपण ही कवडी त्या दिव्यामधून उचलायची आहे आणि ती कवडी आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबायची आहे. तुळशीखाली थोडासा त्या मातीमध्ये खड्डा करायचा आहे आणि त्याखाली ती आपल्याला कवडी दाबायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आता ती कवडी जेव्हा मातीमध्ये आपण दाबत असतो तेव्हा आपली इच्छा मनोकामना परत तुम्ही तुळशीजवळ सांगायची आहे. आता अगोदर जी इच्छा व्यक्त केली होती तीच इच्छा आपण परत तुळशीजवळ सांगावी. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. अगदी या गुरुवारी जर तुम्हाला शक्य झाले नाही तर पुढच्या मार्गशीर्ष गुरुवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.